अहमदाबाद विमान अपघातात पनवेलच्या मैथिली पाटीलचा दुर्दैवी मृत्यू. अहमदाबादहून लंडनकडे जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाला अपघात होऊन त्यात पनवेल येथील maithili patil या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातानं पाटील कुटुंबावर आणि पनवेल परिसरावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार maithili patil या अपघातग्रस्त विमानात हवाई सुंदरी म्हणून कार्यरत होत्या. अवघ्या बावीस वर्षाच्या मैथिलीचं हे अकाली निधन सर्वांसाठीच धक्कादायक आहे. अपघातानंतर पाच दिवसांनी maithili patil यांचा मृतदेह त्यांच्या पनवेल तालुक्यातील नावा येथील राहत्या घरी आणण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या मैथिलीच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. आपल्या लाडक्या लेकीला गमावल्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. या घटनेनं नावा गावातही हळहळ व्यक्त होत होती.
आत्ताच ती एक दोन महिन्यापूर्वी तिचे वडील हे आमचे बूथ अध्यक्ष आहेत. ती जेव्हा या करिअरमध्ये सुरुवात झालं तेव्हा ती पेढे घेऊन आली, मी तिला पेढा भरवला. आणि असं एक कौटुंबिक नातं असताना आणि तेव्हा तिचं करिअर सुरू झालं, सात आठ ट्रिप इंटरनॅशनल झाल्या आणि ती आज आपल्यातून गेली आहे. याचं नक्की घरातलं एक सदस्य गेल्याच्या ज्या भावना असतात त्याच आहेत.
इथल्या लोकांना काय भावना असेल, काय सांगाल?
मैथिली पाटीलच्या जाण्यामुळे सर्वच न्हावा ग्रामस्थांना आणि सर्वच पंचक्रोशीतल्या सर्व मंडळींना आणि ज्यांना ज्यांना हे वृत्त कळलंय त्या सगळ्यांनाच अतीव दुःख झालेलं आहे. एक तरुण वयातली मुलगी आपल्या प्रोफेशनमध्ये आत्ता कुठे प्रगतीच्या दिशेनं पुढे चालली आहे, अशा वेळेला तिचं जाणं हे सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून हळहळ व्यक्त करण्यासारखं आहे. अं, खरं तर अहमदाबादमध्ये जी दुर्घटना घडली त्यानंतर तिचं शव मिळेपर्यंत, आयडेंटिफाय होईपर्यंत सगळ्यांनीच अ, एका अर्थानं आपल्या भावनांना बांध घातला होता. पण आज प्रत्यक्षरित्या तिचं पार्थिव पाहिल्यानंतर सगळ्याच कुटुंबियांचा आणि सगळे जे आप्तजन आहेत सगळ्यांच्या भावनांचा हा बांध फुटला. पण अ, निश्चितच हे दुःखातून सावरण्याची शक्तीसुद्धा परमेश्वराने त्यांना द्यावी अशीच इच्छा.